हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe channelमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत रव्याचे लाडू. हे पहा, अगदी छान आणि नरम झालेले आहेत. कमी साहित्यात घरच्या घरीच पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. पहा, मी इथे पाव किलो रवा घेतलेला आहे. हे आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी इथे कढई घेतली, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे 2 चम्मच. आता हे रवा त्याच्यामध्ये टाकून आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मी सगळं टाकून घेते. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता हे छान परतून घेते. लाल लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. छान मी साजूक तुपामध्येच भाजते. हे बघा, छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे आपला रवा भाजलेला आहे, बाजूला ठेवू आपण. आता इथे चासणीची तयारी करून घेऊ. पहा, मी इथे 1 ग्लास साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. 1.5 ग्लास पाणी टाकते. हे बघा, 1.5 ग्लास पाणी टाकले. तर याची आपल्याला चासणी छान येऊ द्यायची. हे बघा, आता आपण हे 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला याची चासणी येऊ देऊ. हे पाहता आपल्याला लागणारं सामग्री. मी इथे 9-10 इलायची घेतलेली आहे आणि नारळाचे काप पण घेतलेले आहेत 9-10 आणि थोडी बडीशोप घेतलेली आहे. हे आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. हे बघा, मी आता हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर हे घालू. हे पहा, आता आपण याच्यावर घातले, तर याला आपण छान मिक्स करू. हे बघा, मी आता हे छान मिक्स करून घेते एकत्र. तर आपली चासणी पण झालेली आहे. आता आपण बघू. हे बघा, आपली चासणी पण छानपैकी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडी घालूत. आता मी अगोदर थोडीच घालून बघते आणि एकत्र करून घेते. हे बघा, परत एकदा घालू आपण. हे मी परत पूर्ण चासणी याच्यात घालून घेतलेली आहे. आता पुन्हा आपण एकत्र करू. हे बघा, हे छान आता आपण एकत्र करून घेऊ. हे पहा, मी छान हे पातळ पातळच करते, म्हणजे आपली चासणी जी आहे ती पूर्ण लाडूमध्ये ओसून घेते आणि आपले लाडू की छान होतात. हे पहा, मी पूर्ण टाकून हे हलवून घेतलेलं आहे. हे बघा, छान आता आपली चासणी हे मधात असं ओसून घेते. हे बघा, छान ओसून पण घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा, आता आपण छान काढून घेऊ.
हे पहा, अगदी पेढ्यासारखं झालेलं आहे, मोकळं मोकळं बघू शकता तुम्ही. तर आपण याचे गोळे बांधून घेऊ. हे बघा, आपल्याला हलक्या हलक्या हातानेच बांधून घ्यायचे आहेत. हे पहा, हलक्या हलक्या हातानेच आपल्याला याचे गोळे बांधून घ्यायचे आहेत. मी हलक्या हलक्या हातानेच बांधून घेते, बघू शकता तुम्ही. दुसरा पण मी तुम्हाला इथे बांधून दाखवते. हे बघा, छान आपले गोळे बांधायला आलेले आहेत. हे पहा, मी बांधून पण घेते, छान बसायलेत. हे पहा, आता असेच मी करून घेते सर्व. हे पहा, मी आता असेच सर्व करून घेतलेले आहेत. अगदी छान झाले, नरम सूप बघा, नरम झालेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू